नमस्कार मित्रांनो मी अजिंक्य पाटील मी आहे करमाळ्यातल्या आपल्या सीमा नदीवर संगोबा बांधाऱ्यावर आपण चार दिवसापूर्वी असाच एक व्हिडिओ पोस्ट केला होता कारण त्यावेळेस आपल्याला समजलं होतं की भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे आणि सीमा नदीला महापूर शंभर टक्के येणार आहे त्या दिवशीपेक्षा गंभीर परिस्थिती आहे मित्रांनो सीमा नदीनं परत पर रूप धारण केलेलं आहे आणि जोरदार पाऊस चालू आहे प्रशासनाला हात जोडून विनंती कारण कोणेगाव धरणाच्या खाली प्रशासनानं हाय अलर्टवर राहायचंय शंभर टक्के पूर येणार आहे त्या दिवशीची परिस्थिती परत उद्भवणार आहे माझा प्रत्येक शेतकऱ्याला सीमा कोळेगाव धरणाच्या खालच्या प्रत्येक गावाला हात जोडून एक विनंती आहे आपण हाय अलर्टवर राहावा आपण काळजी घ्या कारण पूर हा शंभर टक्के येणार आहे धरणातून पण पाणी सोडायला जोरदार प्रमाणात चालू आहे पन्नास हजार क्युसेक धरणातून पाणी सोडायला चालू आहे त्यामुळं बोत्रा असेल खाली रिदुरे नंतर केवड उंदरगाव त्याच्यानंतर